शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी सन्मान योजनेची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. वार्षिक रक्कम सहा हजार रुपयांवरून आठ हजार रुपये होण्याची शक्यता आहे. यंदाच्या बजेटमध्ये वार्षिक रक्कम वाढण्याचा अंदाज आहे.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आज दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. राज्यात केवळ एकोणनव्वद कापूस खरेदी केंद्र सुरू, नगण्य संख्येवरून उच्च न्यायालयाची केंद्र सरकारला विचारणा. राज्यात आतापर्यंत केवळ एकोणनव्वद सीसीआय खरेदी केंद्र सुरू झाली आहे, त्यामुळे केवळ सोळा टक्केच केंद्र सुरू असल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयात सादर केलेल्या आकडेवारीतून समोर आली. लाडकी बहीण सारख्या योजना राष्ट्रनिर्मिती प्रक्रियेस धोकादायक, रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांचा इशारा. निवडणूक जिंकण्यासाठी मोफतच्या योजना राबवल्यामुळे जनता आळशी बनून राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेमध्ये धोका निर्माण होऊ शकतो, असे ते म्हणाले. कापूस खरेदी प्रति एकर पाच क्विंटल साठ ऐवजी बारा क्विंटलची मर्यादा ठेवावी, आमदार रणधीर सावरकर यांची मागणी. सीसीआयद्वारे घेण्यात येणारी कापसाची मर्यादा वाढवावी यासाठी अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात येत आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेतून हजारो शेतकरी झालेत बाद. विसाव्या व एकविसाव्या हप्त्यानंतर पैसे जमा होणे बंद झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी आणि आधार लिंकिंग करून घेणे आवश्यक. दोनही दाम्पत्यांच्या नावे जमीन असल्यास पत्नीलाच मिळणार लाभ. पुन्हा थंडीचा कडाका, दोनच दिवसामध्ये सहा अंशांनी घसरला पारा. अनेक जिल्ह्यात थंडीची हुडहुडी, किमान तापमान अकरा पॉईंट चार अंशावर. नागरिक घेत आहे शेकोटीचा आधार. दोन दिवसापूर्वीचे तापमान तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेतात काय पेरायचं, कधी विकायचं, शेतकऱ्यांना सांगणार महाविस्तार ॲप. राज्य कृषी विभागाने सुरू केलेल्या महाविस्तार ए आय ॲपद्वारे शेतकऱ्यांसाठी डिजिटल मार्गदर्शक ठरत आहे. हवामान अंदाज, बाजारभाव व विविध शासकीय योजनांचीही माहिती या ॲपद्वारे शेतकऱ्यांना मिळणार. रोही रानडुकराचा हैदोस, पिके झाले जमीनदोस्त. शेतकऱ्यांना वन विभागाकडून आर्थिक मदतीची अपेक्षा. अनेक जिल्ह्यांमध्ये रोही, माकड, रानडुकराच्या वाढत्या हैदोसमुळे रब्बी हंगामातील पिके नष्ट होत आहे. उपाययोजना करण्याची मागणी. ई पीक पाहणीअभावी नोंदणी रखडली. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीचा फटका बसला. तसेच ई पीक पाहणी करताना अनेक तांत्रिक अडचणी येत असल्याकारणाने अनेक जिल्ह्यातील तीस टक्के शेतकऱ्यांची अजूनही ई पीक पाहणी रखडली आहे. सहा एकरातील केळीवर फिरवला ट्रॅक्टर. कळंब तालुक्यातील एका शेतकऱ्याने चोवीस हेक्टरपर्यंत केळीची लागवड केली होती. मात्र दर कोसळल्याने पिकावर ट्रॅक्टर फिरवण्याचा निर्णय घेतला आहे.
कृषी पंपांना दिवसा वीज पुरवण्यासाठी शेतकऱ्यांचे आज चक्काजाम आंदोलन. सध्या रब्बीची पिके येत असल्यामुळे कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन करत आहे. तुफान फटकेबाजीने गाजला निवडणुकीचा शेवटचा टप्पा. एकमेकावर टीका करताना काहींची जीभ घसरली तर काहींची बाजू भक्कम केली. नगरपालिका व पंचायत समितीच्या निवडणुकीचा आजचा शेवटचा टप्पा होता. बारदाने अभावी बेलोलीतील सोयाबीन खरेदी झाली ठप्प. शेतकरी हवालदिल. कवडीमोल दराने शेतकऱ्यांना सोयाबीन व्यापाऱ्याला विकण्याची वेळ येत आहे. हमीभाव खरेदी केंद्र नेमके कोणासाठी हेच कळेना. घरकुलांचे बांधकाम ठप्प, मोफत वाळू धोरण कागदावरच. प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेसाठी काही तालुक्यामध्ये लाभार्थ्यांना मोफत वाळू देण्याचा निर्णय झाला होता, परंतु अजूनही लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध न झाल्याने लाभार्थी झाले त्रस्त. यंदा हरभऱ्याचे उत्पादन वाढणार, रब्बीत दोन लाख हेक्टरवर पेरा. पाऊस चांगला झाल्यामुळे रब्बी येणार जोमात. अनेक जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत रब्बीचे ऐंशी टक्के पेरण्या आटोपल्या आहे. मनरेगात मनासारखं झालं. वैयक्तिक कामाची मर्यादा दोन वरून सात लाख, ज्याद्वारे लाखो शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक कामाच्या आर्थिक मर्यादामध्ये केंद्र सरकारद्वारे मोठा बदल करण्यात आला आहे. सोने चांदीच्या दरात पुन्हा तेजी, शेवगा आठशे रुपयावर. सोने चांदीच्या दरात पुन्हा तेजी झाली असून मात्र बाजरी सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाल्याचे दिसून येत आहे. अडीच लाख बांधकाम कामगारांचे होणार कल्याण, दोन लाखापर्यंत मोफत उपचार मिळणार. कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांची नोंदणी करणे आवश्यक आहे. निवडणूक प्रचारामुळे मजूर वर्ग शहराकडे, त्यामुळे शेतकरी झाले त्रस्त. महिला मजुरांचे मात्र सुगी. नगर परिषदा निवडणुकीचा प्रचार आणि सभेसाठी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना आला भाव, मात्र शेतकरी मजुराअभावी झाले त्रस्त. मक्याला हमीभावापेक्षा निम्म्याचा दर, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले. अनेक बाजारामध्ये मक्याला बाराशे ते चौदाशे रुपयांचा भाव मिळत आहे. उत्पादनात घट व खर्चात वाढ आणि बाजारभाव कोसळल्याने शेतकऱ्यावर तिहेरी संकट. ऊसतोडणी कामगारांच्या मुलांसाठी साखर शाळा सुरू. पुणे जिल्ह्यामध्ये छत्रपती कारखान्याच्या वतीने ऊसतोड कामगार मुलांच्या शाळाबाह्य मुलांसाठी शिक्षणाची सोय करण्यात येत आहे. रासायनिक खताच्या दरामध्ये झाली पुन्हा वाढ, शेतकरी आर्थिक संकटात. हंगामापूर्वीच खताच्या किमती वाढल्याने प्रत्येक गोणीमागे दोनशे ते अडीचशे रुपये वाढले आहे. शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्याकारणाने शेतकऱ्यांची निराशा. मेथी पालकाची उंचांकी आवक, भावातही तेजी कायम. लसूण, बटाणा, वांगी मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. कांद्याचे दर स्थिर. अनेक जिल्ह्यातील भाजीपाल्यांचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या सरासरी बाजारभावामध्ये थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. विविध बाजार समित्यांमधील कापसाचा आजचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
जिल्ह्यात डिसेंबर महिना उजळला, मात्र रब्बीची पेरणी अजूनही पंचवीस टक्क्यावरच. चार तालुक्यामध्ये पेरणीचे प्रमाण सर्वात कमी. नाशिक जिल्ह्यामध्ये पेरणीचे काम एक संथ गतीने होत आहे. अतिवृष्टीमुळे यावर्षी पिकांना फटका बसल्याचा परिणाम. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या आवकेत थोडी वाढ झाली आहे. विविध बाजार समित्यांमधील आजच्या सोयाबीनचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पेठ तालुक्यामध्ये रेशीम उद्योगाला मिळतोय चालना. एकशे वीस शेतकऱ्यांनी केली तुती लागवड. शेतकऱ्यांना होतोय आर्थिक मदत. रेशीम उद्योग हा शेतकऱ्यांना शाश्वत उत्पादनाची हमी देणारा उद्योग आहे. येवला बाजार समितीमध्ये पोळ कांदा कवडीमोल. शेतकरी आले चिंतेत. कष्टाचा पैसा वाहतूक खर्चातच गेला. एक एकर कांदा लागवडीसाठी येणारा सुरुवातीपासूनचा खर्च तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मका हमीभाव खरेदीसाठी विसापूर केंद्र पडतोय अपुरे. नाशिक जिल्ह्यामध्ये वळवळ तालुक्यात किमान आधारभूत किंमत खरेदी योजना सन दोन हजार सव्वीस अंतर्गत शासनाकडून फक्त विसापूर हेच एकमेव मका खरेदी केंद्रांना मान्यता दिली आहे. दहावी बारावी प्रमाणपत्र मिळणार ऑनलाईन, आता हेलपाटे थांबणार. स्पीड पोस्टचाही पर्याय. सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी पाचशे रुपये शुल्क निश्चित करण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांना थोडा दिलासा मिळणार आहे. थंडीमध्ये मेथी पालकची मेजवानी, आरोग्यासाठी भाज्या खाण्याचा तज्ज्ञांचा सल्ला. एकशे चाळीस रुपये किलोप्रमाणे गवारची किरकोळ बाजारामध्ये विक्री होत आहे. अनेक जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये मक्याच्या दरात वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कापूस नोंदणीसाठी आर्ट ऑफ लिव्हिंगची मदत. शासकीय खरेदी अंतर्गत कापसाची हमीभावाने कापसाची खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना नोंदणीसाठी मदत करण्यात येत आहे. सिंचनाची सोय असल्याने रबीच्या पेरामध्ये झाली वाढ. अंबडा बाजार परिसरातील चित्र. गहू हरभरा बहरला आहे. यावर्षी रबीचे चांगले उत्पादन होण्याची शेतकऱ्यांची आशा आहे. अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याच्या आवकेत वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बुलढाणा जिल्ह्यात हरभरा पीक जोमात आले असून कोळपणीच्या कामांना वेग आला आहे. रब्बी हंगामात हरभरा पिकांची उत्तम वाढ झाल्याने शेतकऱ्यांकडून आंतरमशागत आणि कोळपणीचे काम करण्यात येत आहे. बेचाळीस हजार शेतकऱ्यांचे फार्मर I D अजूनही आहे बाकी. अकोला जिल्ह्यातील दोन लाख बावन्न हजार शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली आहे. फार्मर I D काढलेल्या जिल्ह्यातील तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. धुक्यामुळे टोमॅटो पीक झाले मातीमोल. वातावरणातील बदलाचा फटका शेतीपिकांना बसला आहे. थंडीच्या धुक्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटो पीक खराब झाल्या कारणाने टोमॅटो शेतकऱ्यांना रस्त्यावरच फेकण्याची वेळ आली आहे. आता मोसंबीच्या आगारात चिंतेची सावली. गाडेसावरगावच्या शेतकऱ्यावर दोन एकरातील पाचशे पंचेचाळीस झाडांची बागा तोडण्याची आली वेळ. रोगराई व बाजारभावामुळे मोसंबी बागा नामशेष होत आहे.
पैठणच्या नवगावामध्ये सत्तर एक ऊस आगीत भस्मसात, शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा कोळसा, अतोनात नुकसान झाले. गावकऱ्यांच्या प्रयत्नांनी शेकडो हेक्टर ऊस वाचली आहे. दिव्यांगाचा छळ कराल तर कायद्याच्या बेडीत अडकाल. तक्रारीसाठी चॅटबॉक्स सारख्या ऑनलाईन तक्रारीचे प्लॅटफॉर्म सुरू झाले आहे. त्यामुळे दिव्यांगाची छेड काढणे गैर नाही. तुरीचे पीक वाचवण्यासाठी शेतात करत आहे धूर, बचावासाठी प्रयत्न. गेल्या आठ दिवसामध्ये वातावरणामध्ये झालेला बदल, थंडीच्या कडाक्यामध्ये धोक्यामुळे तूर पिकावर रोगराई वाढत आहे. तेराशे छप्पन गावामध्ये हमारा शौचालय हमारा भविष्य अभियान सुरू. शौचालय ही सोय नव्हे तर आरोग्य आणि प्रतिष्ठाची सुरक्षिततेची हमी आहे. थकीत कर भरण्यासाठी मिळणार पन्नास टक्के सवलत. नागरिकावर ग्रामपंचायतीचे असणारे जागा कर, पाणी कर आदी करावर शासनामार्फत आता पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. खाजगी व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची होते तिहेरी फसवणूक. कारण कापसाला शासनामार्फत आठ हजार एकशे दहा रुपयांचा हमीभाव जाहीर केला, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरामध्ये फक्त सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये पदरी पडत आहे. जन आरोग्यामध्ये मूक शस्त्रक्रिया होणार मोफत. महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत नागरिकांना मिळणार विविध सुविधा. योजनेमध्ये आता तेवीसशे नव्याण्णव आजारांचा समावेश करण्यात आला असून तोंडाची शस्त्रक्रिया देखील होणार मोफत. जिल्ह्यातील एकशे सत्याहत्तर गावांना मिळणार पोकराचा लाभ. जालना जिल्ह्यातील काही गावांमध्ये शासनाचा पोकराचे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येत आहे.